नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुमच्या कोणत्या पिकांना सर्वाधिक नुकसान होते? जर तुम्हाला तुमच्या पिकांचे संरक्षण करायला एक सोपा आणि स्वस्त मार्ग मिळाला तर कसं वाटेल? होय मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही पिकांचे विमा काढून नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून स्वतःचे संरक्षण करू शकता? हे जितके फायदेशीर आहे तितके सोपे आणि परवडणार आहे. तुम्ही कधीच आपल्या पिकांसाठी विमा घेतला आहे का? नाही. तर चला आज जाणून घेऊया की पीक विमा म्हणजे काय आणि तो का आवश्यक आहे. पीक विमा म्हणजे काय? शेतकरी बंधूंनो, आपण दरवर्षी मेहनतीने शेती करतो, पिके उगवतो आणि चांगल्या उत्पादनाचे आशेने परिश्रम घेतो. मात्र शेतीमध्ये अनेक अडचणी येतात. हवामान बदल, नैसर्गिक आपत्ती, पिकांचे योग्य वेळी न तयार होणे इत्यादी आहे. पण यापासून घाबरण्याची गरज नाही, कारण पीक विमा तुमच्या पिकांसाठी संरक्षण कवच सारखे कार्य करते. जर तुम्ही पीक विमा घेतला असेल तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास तुम्हाला सरकारकडून नुकसान भरपाई दिली जाते. याला पीक विमा योजना म्हणतात, जी तुमच्या पिकांची आणि तुमच्या कुटुंबांच्या भविष्यासाठी सुरक्षितता प्रदान करते. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर हा एक प्रकारचा सुरक्षा कवच आहे. जसे तुम्ही तुमच्या गाडींचा विमा काढता, तसेच तुम्ही तुमच्या पिकांसाठीही विमा घेऊ शकता. प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजे काय? ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, हवामानातील अनिश्चितता आणि इतर जोखमीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून वाचवण्यासाठी आहे. शेतकऱ्यांना अतिशय कमी प्रीमियम भरावा लागतो. खरीप पिकांसाठी 2% प्रीमियम, रब्बी पिकांसाठी 1.5% प्रीमियम, फलोत्पादन आणि व्यावसायिक पिकांसाठी 5% प्रीमियम. योजनेतील उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकार देते. पीक विमा खरंच आवश्यक आहे, कारण नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी त्वरित मदत मिळते, आर्थिक स्थिरता मिळते. त्यामुळे शेतकरी पुढील पेरणीसाठी सक्षम होतो. प्रक्रिया सोपी आणि किफायतशीर आहे. पीक विमा अर्जासाठी कसा करायचा अर्ज? तर ऑनलाईन प्रक्रिया http:/pmfby.gov.in या संकेतस्थळावर जा आणि आपली माहिती भरा आणि मोबाईल नंबर OTPद्वारे पडताळणी करा. राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. विमा घ्यायच्या पिकाची माहिती द्या आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. प्रीमियम भरून रसीद डाउनलोड करा. मोबाईल ॲपद्वारे crop insurance app download करा आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण करा. ऑफलाईन प्रक्रिया आहे. बँक, पोस्ट ऑफिस किंवा CSCमध्ये जाऊन नोंदणी करू शकता. विमा प्रतिनिधीद्वारे नोंदणी करता येते. पीक विम्यासाठी आवश्यक कागदपत्रे आहे आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, मोबाईल नंबर, जमीन नोंदणीचे कागदपत्रे म्हणजेच खसरा, खसोनी, ROR किंवा LPC. शेतजमीन भाड्याने घेतल्यास सरकार मान्य भाडेकरार पत्र. नुकसान झाल्यास भरपाई कशी मिळेल? स्थानिक कृषी विभाग किंवा CSC केंद्रात माहिती द्या. अधिकाऱ्यांकडून नुकसान पाहणी केली जाईल. आवश्यक कागदपत्रे द्या.
भरपाई थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाईल. मदतीसाठी संपर्क आहे PMFBY helpline number 14447, सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. व्हॉट्सअप चॅटबॉट नंबर आहे 7065514447. शेतकरी बांधवांनो, पीक विमा घेतल्याने तुम्हाला वेळेवर आर्थिक मदत मिळते आणि तुम्ही संकटाच्या काळातही निर्धास्त राहू शकता. त्यामुळे उशीर करू नका. आजच तुमच्या पिकांचे विमा संरक्षण द्या. हा महत्त्वाचा संदेश इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि त्यांनाही या योजनेचा लाभ घेण्यास प्रोत्साहित करा. आपल्याकडे काही प्रश्न असल्यास कॉमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.